एकतर मी लेट पोहोचली आहे, सेकंड नेहा कुठे आहे ते मला माहिती नाही आहे. घोडा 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 बघून आमचा झालेला आहे. पर्स छोटीशी उचलली, त्याची प्राइस तर डायरेक्ट 1200 रुपये. भेटणार आहे घोडा घोडा. सो हाय, हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता।
सो आज आहे गुरुवार आणि आज मी चालली आहे Art फेस्टिवलला, Kala Ghoda Art फेस्टिवलला. आम्ही असंच अचानकमध्ये प्लॅन केला की आज जर लेक्चर नाही आहे तर आपण जाऊ शकतो म्हणून, आणि जर आपण विकेंड्समध्ये गेलो तर खूप जास्त प्रमाणात गर्दी असते, त्यामुळे आम्ही डिसिजन घेतलं की आज जाऊया वीकडेजमध्ये, जेणेकरून थोडीफार गर्दी कमी भेटेल. सो आता माझं तर आवरून वगैरे तर झालं आहे, सो आता आपण निघूया, let's go. So plan असा आहे की मला नेहा CSTला भेटणार आहे आणि सो इथून मी डायरेक्ट CSTला जाणार आहे आणि नेहा मला तिथं डायरेक्ट भेटणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही तिथून पुढे चालत किंवा ॲज कॅब वगैरे जाऊ शकतो.
Moments later.
एकतर मी लेट पोचली आहे, सेकंड नेहा कुठे आहे ते मला माहिती नाही आहे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
आणि ती मला कोणतं तरी एक लोकेशन सांगते, मग मला काही समजत नाही नेमकं मी कुठे उभी आहे आणि काय. आणि मी तिला बोलली मगाशी की मी पोहोचली आणि तेव्हा मी भायखळ्याला की किंवा दादर काहीतरी क्रॉस केलं होतं, म्हणजे मी खूप जास्त लेट आहे. एकचा टायमिंग दिला होता तिला आणि आता 3 वाजलेत. जाम चिडणार आहे ती, जाम म्हणजे जाम चिडणार आहे. सो बघू तिचं रिॲक्शन. सो गाईज, आम्ही पॅरिसला आलोय. काही रिॲक्शन नाही देणार आहेस?
काय देऊ आता, तेवढं मेहनत करून तुम्ही.
I am sorry, Babu.
लोकेशनवर पोहोचलोय आणि ह्या मॅडम करतात log in. QR code scan करून आपण त्याची एंट्री तिकीट जे आहे ते बाय करू शकतो इथूनच. सो आता ते बाय केल्यानंतर आतमध्ये आम्ही करू चेकिंग. तोपर्यंत मी जरा माझा अवतार नीट करून घेते, भूतासारखा अवतार झालाय. चल चल लवकर लवकर.
मग कोंबड्याचा हे कुकडुकू. काश्मीरी शॉल्स वर जे हँड प्रिंटेड असतात असं. This is cute. बघा, पण घेऊ नका. जे 200 रुपयाचं ना ते 800-900 रुपये डायरेक्ट. पहिला घोडा. आता बघणार आहोत दुसरा घोडा जो आहे स्टीलचा. घोडा पार्ट नाहीये. ओके, मधला पार्ट गायब झालाय गाईज. जे बजेट होतं मधल्या पार्टसाठी ते संपलं असेल म्हणून त्यांनी मागचा आणि पुढचाच बनवलाय. फोर्थ घोडा, थर्ड घोडा बघूयात. हे क्लिपची हे आणि वरती त्यांनी मॉडेल बनवली आहे आणि ही कैची आहे, कैची. चालून चालून हातपाय दुखतात, मसाज करायचा आहे त्याचा पण ऑप्शन आहे, दाखवते त्या. वाव, करण्यासाठी मसाज. पण इथे बॅग्स खूप भारी भारी आहे. एक मिनिट. वाव, असा बघितला. आता असा घोडा की ज्याला खालचा काय नाही आहे. हे बट हे काचेने आणि प्लास्टिकने बनवलेलं आहे आणि बॉटल्सचे हे यूज केलेले आहेत. अरे हे बघ, हे बॉटल्सचं हे यूज केलंय. प्लास्टिक मस्त. पाण्याचा घोडा जे जे पूर्ण जे वेस्टेज खेळणी असतात त्याचा आहे पूर्णपणे. आणि काचेचा डब्बावाला घोडा पण मस्त आहे, एक नंबर आहे हा. तिथे डब्बे लटकवलेले आहेत, इथे बॅगा लटकवल्या आहेत, उशा पण आहेत झोपण्यासाठी. घोडा काळा पण आहे. सेल्फी.
वाटणार आहे घोडा घोडा. क्यूट क्यूट बॅग्स आहेत एकदम. हे काय आहे? ही बॅग मस्त आहे.
हे काय?
ही किती क्यूट आहे. परत एकदा घोडा बघायचा आहे तुला? घोडा घोडा. याला काय बोलतात ग? गरुड. गरुड पण आहे. एक मिनिट दाखव. तोंड बघतोय पण त्याला तोंड काय दिसत नाही. Plastic plastic plastic. कुठे आता बघणार छोटावाला युनिकॉर्न, ज्याला ह्यांच्या पंखाचा बजेट संपलं होतं बहुतेक. थांब एक मिनिट. हा जरा युनिकच वाटला मला तो. युनिकॉर्न सारखा तरी वाटतोय, हा काहीतरी वेगळा वाटतोय. हा जरा वेगळाच वाटतोय. हे तुला ते एक पक्षी नाही, असा किड्यासारखा असतो बघ, तो किडा कोणता असतो तो? नागतोडा. नागतोडा, नागतोड्यासारखा दिसतोय तो, नागतोड्यासारखा दिसतोय.
किड्याचे पंख असे, त्या किड्याचे पंख असे असतात.
हा सेम. हे पण तो वायर आणि स्टोन्सनी बनवलेला आहे. अजून एक घोडा, त्याच्यासोबत कावळे पण. येस, कावळे प्लस घोडा. कावळे नेमकं काय बघतायत?
कावळा घोडा आहे हा.
<laughs> हा कावळे नेमकं बघतायत काय?
तो कावळा नेमकं बघतोय काय?
बघतात काय? तेच मी बोलते, काय बघतात, काय दिसतंय त्यांना? अगं मधून वरती काय दिसतंय?
प्यारी समझ गई.
आणि याला नेमकं वरती दिसतंय काय? पू, पू. आपण किती घोडे बघितले? 4-5. अजून एक घोडा बघू. लास्ट टाइम जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हाचा फेस्टिवल मध्ये एकच घोडा होता, बाकी सगळं वेगवेगळ्या प्रकारचं होतं. म्हणजे लाईक फ्रॉकची डिझाईन कोणी बनवली होती, कोणी काय काय वेगवेगळं बनवलं होतं. ह्या वेळच्या फेस्टिवल मध्ये फक्त आणि फक्त एकच बघायला भेटते, तो म्हणजे घोडा घोडा घोडा. ह्याला बांधून ठेवलाय.
त्यावेळेस आम्ही फक्त एकच गोष्ट बघितली, ती म्हणजे घोडा. ओके. आणि हा फेस्टिवलमध्ये फक्त स्टॉल्स वगैरेच मस्त मस्त आले, जे बाहेरून आलेत, गुजरातवरून आले आहेत, दिल्लीवरून आले आहेत, लखनौवरून आले आहेत, असं वेगवेगळे स्टॉल्स जे लागले तिथे मस्त मस्त क्रिएटिव्ह वस्तू आहेत. पण ह्यावेळेस काहीच असं नवीन असं काही शोपीस म्हणून ठेवलेलं नाही आहे. पूर्ण फेस्टिवल फिरलो आम्ही आणि सगळीकडे मोस्ट ऑफ तरी घोड्याचंच हे बनवलेलं आहे. लास्ट टाइम तरी काहीतरी युनिक काहीतरी ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे बघायला मजा येत होती. ह्यावेळेस फक्त घोडा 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 असंच आहे. लास्ट मध्ये आम्ही आलो, एकदम लास्टला आलो आणि आता मग परत परत फिरत फिरत स्टॉल फिरत फिरत जाऊयात तिथेपर्यंत. हे मस्त बनवलं, एक मिनिट. मास्टर पीस आहे हा जो आहे, हा मुंबई बस आणि हा टॅक्सी आणि मागे आहे ती लोकल ट्रेन. एक नंबर बनवलं, क्रिएटिव्हिटीनुसार बनवलेलं आहे. 10 ऑन 10 आहे ह्याच्यासाठी. त्यांनी त्या बिल्डिंग्स, टॅक्सी आणि ते हे किती मस्त मस्त बनवलंय एकदम असं. त्या साईडला बसचं पण आहे इकडे. तिथे पण घोडा आहे, तिकडे पण घोडा आहे. बघायला भेटणार आहे तुम्हाला या काळा घोडा फेस्टिवल मध्ये. लास्ट टाइम फक्त काळा घोडा फेस्टिवल होतं, त्याच्यामध्ये घोड्याचं काही एवढं हे नव्हतं, पण ह्यावेळेस सगळंच जेवढे काय अँटिक पीस बनवले सगळे घोड्यापासून बनवलेलं. हा एक नंबर आहे, हा पण एक नंबर आहे. जिथल्या वस्तू एक नंबर आहेत. एक मिनिट. हो, काय भारी आहे ना हे बघ. वाव, क्यूट आहे. ओपन कर. हँडमेड आहे शिवाय. ह्याच्यावरच काम किती मस्त आहे. सगळं हँडमेड आहे ऑल.
लास्ट टाइम तरी ठीक होत.
<laughs> यावेळेस ना असं म्हणजे बोरिंग बोरिंग वाटलं, खूप जास्त बोरिंग वाटलं. फक्त तेवढे ते स्टॉल्सच जरा क्रिएटिव्ह वगैरे वाटले. बाकी असं जो मोठे मोठे ज्यांचे ते स्टॅच्यूज वगैरे असतात, क्राफ्ट वर्क वगैरे असतात, ते एकदम नकली वाटलं. <laughs> दोन तीनच छान छान वाटले. हे मस्त आहे. बाकी स्टॉल्स एक नंबर लावलेले आहेत. स्टॉल्सला तोड नाहीये, मस्त मस्त स्टॉल्स आहेत. बट त्याचं पण एवढंच आहे की प्राइस खूप जास्त हाय ठेवली आहे, अतिच हाय ठेवली असं नाही वाटत आहे.
तुला माहिती आहे का मी
हे नाही, तू काय उचललं तिथं? तिथली प्राइस काय होती? छोटीशी पर्स उचलली,
700 700 कॉफी मग 700.
हा पर्स छोटीशी उचलली, त्याची प्राइस तर डायरेक्ट 1200 रुपये. नो, वर्थ it नाही वाटलं मला. पण आम्ही एवढं 2 तास ट्रॅव्हल करून आलोय काय बघण्यासाठी?
काला घोडा
<laughs> त्यात फक्त बघितला घोडा घोडा.
घोडा घोडा घोडा.
पण हे जे स्टॉल्स लागलेत ना ते मस्त आहेत. सो आता आम्ही असा विचार करतोय, आमचं हे सगळं आता बघून झालंय फेस्टिवल, आता दुसरं काय आहे नाही, तर इथून आपण जाऊयात Colaba ला, जाऊया Colaba ला. यही देखना बाकी रह गया था अभी. पाणी सुटतंय असं वाटतं खरंच केक आहे हा. किती मस्त आहे. बट ही कार आहे.
सेलिब्रेट करताय 25 इयर्स झाले त्याला.
यांना ह्यांना या काकांना का
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
त्याला नाही, हॅपी बर्थडे टू काला घोडा Art.
मग ओके, म्हणून सगळे घोडे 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 घोडे. पण ही कार मस्त आहे ना. घोडा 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 बघून आमचा झालेला आहे. तर आम्ही आता डिसाईड केलंय की हे जे स्टॉल्स आहेत लास्ट टाइम जे होते तेच आहे सगळे बघितले. सो नवीन काही तर नाहीच आहे. तर आम्ही आता करतोय एक्झिट, कारण आम्ही इथून जायचा प्लॅन करतोय Colaba ला. Colaba ला जायचा गॅलरीला काय जहागीर Art गॅलरी. काही ठिकाणी ना व्हिडिओज नाही पण वर्क आहे नंबर. इतकं सही आहे ना, एक नंबर आहे. कसं तू फर्स्ट टाइम आली आहे? नाही, मी फर्स्ट टाइम आली आणि मला खरंच खूप जास्त आवडलं पेंटिंग पण आणि असे स्टॅच्यूज पण आहेत. भारी केली आहे बघ ह्याची पण. कुठे काय असं चुकल्यासारखं पण नाही वाटत यार. खूप भारी केलंय. रिअलिस्टिक वाटतंय हे, असं वाटतंय वाव. असं जाऊ शकतो याच्यावर.
One eternity later.
आलो आहोत आणि आलो आहोत Colaba मार्केटमध्ये. काळे टोचे मारायला तयार होते आम्हाला स्वागत करण्यासाठी. हे तू गेटवे वरून जाणार? जिथे बसलो आहे तिथे 26/11च्या दिवशी इथे गोळीबार जो झाला होता आपल्या ताज हॉटेलवर, सो तो गोळीबार इथे पण झालेला आहे. तर हे हॉटेल त्याच्यामुळे सर्वात जास्त फेमस आहे. आधी इथली जी प्राईज होती ती लाईक 1000च्या आतमध्ये होती. आता मी जी प्राईस चेक केली, 1000, 2000चा पिझ्झा, 2000चा सँडविच. आम्ही असं चेक केलाय असा की कोणत्या याची प्राईस कमी आहे. अर्धा तास आम्ही त्याच्यात घालवला आणि त्याच्यानंतर ऑर्डर दिली. पण मस्त आहे, बघू टेस्ट कशी आहे, वर्थ the hype आहे की नाही चेक केला पाहिजे. आम्ही लिटरली 800 रुपये घातले होते ह्या सँडविचसाठी आणि कॉफीसाठी. कॉफीची टेस्ट तर एक नंबर होती, पण हा सँडविच इतका भंगार होता, इतका भंगार होता की सगळे पैसे पाण्यामध्ये गेल्याचं फिलिंग एका क्षणामध्ये आलं. तर या सँडविचमुळे तर माझा मूड एकदम खराब झालाय. म्हणून आम्ही आलोय आता Gateway of India ला आणि इथला व्ह्यू एक नंबर आहे. नेहमीप्रमाणे इथे आल्यावर मला खूप जास्तच आवडतं.
सो आता आम्ही आहोत Gateway of India ला. ठीक आहे, आम्ही इथे फोटोज वगैरे काढलेत आणि आजचा दिवस आमचा हा इथे संपलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.